हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपल्या सबस्क्रायबर आरती प्रसाद ताईंनी विचारलेला प्रश्नाला आपण उत्तर देऊया. प्रश्न खूप चांगला आहे. ते विचारले, menopause काळात आपण खूप शारीरिक आणि मानसिक ताणतणावांना फेस करतो, ते ताणतणाव आपण कसे फेस करावे किंवा ह्या ताणतणावांना आपण कसं सामोरे जावे आणि या काळात मन कसं आपण शांत ठेवायला पाहिजे. खूप छान प्रश्न आहे. आधी आपण menopause किंवा रजोनिवृत्ती म्हणजे काय हे विचार करूया. Menopause असा हा शब्द तयार झालेला आहे, म्हणजे पॉज म्हणजे थांबणे. आता menopause सहसा कधी चालू होतो? वयाचे पंचेचाळीस ते पंचावन्न वर्षापर्यंतचा कालावधी आहे. हा प्रत्येकाचे वेगवेगळा असतो का, म्हणजे लाईफस्टाईलवर, आपली आई, आपल्या बहिणींचं कसं आहे त्याच्यावर, म्हणजे हेरिडिटरी. त्याच्या आधी आपण menopause म्हणजे काय हे समजून घेऊया. आपली पाळी थांबायचे काळाला आपण menopause म्हणतो. सहसा पाळी मुलींना कधी चालू होते? बारा तेरावे वर्षी चालू होते. हल्ली हल्लीचे ताणतणावाचे जीवनात बाहेरचं फास्ट फूड आपण खातो, हे सगळेमुळे जरा येणारा काळ पण अलीकडे आले, म्हणजे आपल्याला वाचायला मिळते दहावे अकरावे वर्षी पाळी चालू झालेली आहे, म्हणजे पिरियड्स चालू झालेले आहेत. त्यामुळे अशा वेळी थांबतील पण जरा लवकर, हे लक्षात ठेवायला पाहिजे. आता ताईंचा प्रश्न आहे, ह्या वेळी मानसिक ताण तणाव होतात, आधी मानसिक ताणतणाव काय काय होतात हे आपण बघूया. मी तुम्हाला अगदी साधे लँग्वेजमध्ये सांगणार आहे, प्रत्येकाला समजण्यासारखं. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ तुम्ही पोचवा. का म्हणजे हे सगळं बोलणं का नाही, पूर्वीचे काळी असं ओपनली बोललं जात नसे. आणि आपल्या स्त्रिया, आपल्या आया असतील, आज्या असतील, अगदी शांतपणाने हे सगळं सोसत होत्या. पण आता जरासा काळ बदललेला आहे, आपण हे सगळं ओपनली बोलू शकतो. त्यामुळे मी आज आता हा व्हिडिओ बनवू शकते. हां, thanks for all that. आता त्यामुळे हे रजोनिवृत्ती किंवा menopause म्हणजे आपली पाळी थांबायचा काळ आलेला आहे. हा मी म्हटलं general forty five to fifty five. काही लोकांना प्री म्हणजे आधी प्री menopause होऊ शकेल, काही लोकांना जरा उशिरा पण होत असेल. आता ह्या काळात आपल्याला मानसिक ताणतणाव काय काय होतात? अहो, बरेच ताणतणाव होतात. तेव्हा एक म्हणजे पहिली गोष्ट, पाळी अनिश्चितता होते. म्हणजे दर सहसा कसं आपल्याला एकवीस ते सत्तावीस दिवसाचे आत येत असते, हे जनरल, कोणाला जरा पुढे मागे होत असेल. पण हे जायचं कोणाला चार महिन्याने येईल, कोणाला पाच महिन्यांना, कोणाला चौदा पंधरा दिवसांनाच येईल, असा त्याचा नियमितपणा नाहीसा होतो. त्याचे शिवाय रात्री झोपेला पण काही लोकांना त्रास होतो. काही लोकांना झोपेत एकदम असा स्वेटिंग म्हणजे घाम येतो. हे सगळं होत जाते. आणि ह्याचे शिवाय काही जणांना स्किनला पण जरासा त्रास होतो. म्हणजे स्किन असं पहिलं त्यांचं कसं छान होतं तसं राहत नाहीये, जरासं वजन वाढते कोणाकोणाला. हे हार्मोन्सचे चेंजेसमुळे होते. म्हणजे ओव्हरीज बाहेर पडत होत्या त्या आता तर कमी व्हायला लागलेल्या आहेत. आणि आपल्याला पाळी यायला लागताना काय होतंय, आपला एस्ट्रोजन वाढायला लागतो, तेव्हा पण वजन आपलं वाढायला लागलेलं असते. बघा हवं ते पूर्वीच्या बायका मुलींकडे बघून सांगायच्या, हिला आता एक दोन वर्षात ही मोठी होणार आहे बरं का, पिरियड्स चालू होणार आहे. तसं थांबायचे आधी सुद्धा सांगता येते का, म्हणजे तेव्हा एस्ट्रोजनची कमी व्हायला लागतात. म्हणजे आपलं रिप्रोडक्टिव्ह सिस्टम हळूहळू थांबायला लागते. आता हे आपले जीवनातले तीन पार्ट्स असतात लेडीजचे, म्हणजे आधी पिरियड्स चालू होणं, नंतर सुरू होणं, म्हणजे पिरियड्स तर बारा तेरावे वर्षी असेल, जरा अलीकडे पलीकडे असू शकेल. त्याचे शिवाय मग रिप्रोडक्टिव्ह सिस्टम, त्याचे नंतरचं रिप्रोडक्टिव्ह सिस्टम स्टॉप होते तेव्हाचं पिरियड, असे आपले स्त्रियांचे तीन भाग करता येतील आपले जीवनाचे. आता ह्याच्याशिवाय काही लोकांना असं अंगातनं हे थांबायचं वेळेला, म्हणजे फॉर्टी फाईव्ह टू फिफ्टी फाईव्हला असं हॉट प्रेशर म्हणजे गरम वाफा आलेले सारखं होऊ शकते. एकदम मी म्हटलं तसं रात्री स्वेटिंग म्हणजे घाम यायला लागतो, चिडचिड होते. अशा वेळी घरातले बाकी व्यक्ती ह्या स्त्रीला मानसिक आधार द्यायला पाहिजे. नाही ते काय तुझं काय नेहमीचंच आहे असं नाही आहे करायचं. हल्ली समजूतदारपणा वाढलेला आहे, लोकांचं नॉलेज वाढले, त्यामुळे हे वय काय असते माहिती का, forty five to fifty five मुलं मोठी झालेली आहेत, आपले आपली इंडिपेंडेंट नोकरी बिकरीमध्ये असतात. हा नवरा पण अगदी टॉप पोझिशनला पोचायला जवळजवळ आलेला असतो, तो पण बिझी असतो. त्यामुळे ह्या स्त्रीकडे जरासं सगळ्यांचं लक्ष कमी झालेलं असते, पण तिनं सगळ्यांचं करायला तरी पाहिजे असते. त्यामुळे ती काही म्हणाली मला अमुक होते तमुक होते, म्हणे ए तुझं हे नेहमीचंच आहे, असं असं करायचं नाही ह्या वेळेला. त्यामुळे पुरुष आणि मुलं असतील, नवरा असेल, हे जरासं समजून घ्यायला पाहिजे. ती का चिडचिड करते, का तिला दमल्यागत होते, तिला का डिप्रेशन आलेगत होते, ती का भावनिक अशी होते, एकदम तिला रडू येईल, कोणाला राग येईल, हे जरा घरचे लोकांनी समजून घ्यायला पाहिजे. आता ह्याला समोर कसं जायचं आपण, आता हे लोकांचं झालं, आपण कसं हे करायचं, मूड बदलत असतो तेव्हा हे सगळ्याला एक म्हणजे मेन रात्री झोपताना तरी सुती कपडे घालायचे का, म्हणजे एकदम घाम येतो, उकडते, कधी फॅन लावत नसला तरी आपल्याला फॅन हवा असतो.
हं? मला असं व्हायचं, नाही तर मला फॅन कधीच लागत नाही रात्री झोपताना. हां, पण मला ह्या काळात आणि मिरजेत कशी आमची हवा थंड असायची, मला त्या दिवसात मात्र कायम फॅन हवा असाय. हे म्हणायचं तुला कधी फॅन लागत नव्हता, आता कसं काय तुला फॅन लागते असं. आणि भरपूर पाणी प्यायचं अशा वेळी. आणि त्याचे शिवाय आहारात बार्लीचा उपयोग करा, सोया चंक वापरा, त्याच्याशिवाय बाजरी, नाचणी, दही, दूध हे सगळं जेवणात आपण वापरायचं. आणि त्याच्याशिवाय योगा करा आणि मेडिटेशन करा. आणि नुसतं मला menopause चा त्रास होतो, मला menopause चा त्रास होतो म्हणण्यापेक्षा आपण काहीतरी आपली एखादी हॉबी डेव्हलप करायची आणि तेच आपलं मन गुंतवायचं. आणि अशा वेळी कॅल्शियमची गरज असते बॉडीला, डी व्हिटॅमिनची गरज असते, त्यामुळे सूर्यप्रकाशात जरा सकाळच्या वेळेला सात ते नऊच्या वेळेला जायचं, म्हणजे कुठलाही डिप्रेशन वगैरे येत नाही. हे डिप्रेशन काय येते माहिती आहे का? स्त्रियांना वाटते माझं स्त्रीत्व संपलं असं वाटत असते, म्हणून हे डिप्रेशन आल्यागत होते. त्यामुळे ह्यावेळी आपण मन शांत ठेवायला मी सांगितलं का, मेडिटेशन करा, तुम्ही योगा करा, तुमचं तुमचं हॉबी काहीतरी. आणि एक सांगू का, हे सगळं नॅचरल आहे, हे मी थांबवणार आहे, मला होऊ नये असं कोणी करू शकत नाही. नॅचरल प्रोसेस आहे हा, त्यामुळे काही घाबरून जायचं कारण नाही. तरी कोणाकोणाला शंभरात एक दोन्हींना अतिरक्तस्राव होत असेल, फार त्रास होत असेल, ते मात्र गायनेकॉलॉजिस्टला जायला पाहिजे आणि दाखवायला पाहिजे. नाही ते हे सगळे बदल हे नॉर्मल बदल आहेत, हे होत असतात प्रत्येकाला, पण काही अति व्हायला लागलं ते मात्र आपण डॉक्टरला दाखवायला पाहिजे. मला वाटते ताई तुमचे प्रश्नांची उत्तरं मिळाली. menopause काय सांगितलं, मानसिक ताणतणाव काय होतात, त्याला आपण कसं समोर जायला पाहिजे हे सांगितलं, आणि ह्या काळात मन आपलं कसं शांत ठेवायचं. मला वाटतंय आपल्या प्रश्नांची मी उत्तरं दिलेली आहेत. कोणालाही काही प्रश्न कुठल्याही विषयात असले तरी विचारू शकता. मला माहीत असले की मी सांगते, नाही ते मला माहीत नाही म्हणून सांगू शकते. अच्छा, have a good day.